Welcome to 7 News 24. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा. कुंभारी येथील रे नगर या गृह प्रकल्प उद्घाटन कार्यक्रमाला पंतप्रधान मोदी येणार, जय्यत तयारी सुरू. कुंभारी येथील असंघटित कामगारांच्या 30,000 घरापैकी पहिल्या टप्प्यातील 15,000 घराच्या शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी होणाऱ्या उद्घाटन कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार. या प्रकल्पाच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम हे करीत आहेत. तसेच 30,000 घराचा सुंदर ड्रोनद्वारे टिपलेला व्हिडिओ आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण पाहू शकता.
एक नंबर होता ताई कार्यक्रम.
कई लोग अपने को बोले कि ये स्कीम होने वाली नहीं है, घरा मिलने वाली नहीं है, और वो दिन आया क्योंकि दिल में ईमानदारी, सच्चाई रही ना, नीयत अच्छी है तो काम अच्छा होता. हमारी नीयत अच्छी थी.
ताई, अभी कल
लोगों को लगा कि हम झूठा वादा कर रहे, पैसे को भाग को जाने वाले, घरा मिलने वाले, कई तरह की हवा करे हमारे बारे में.
ठीक है ताई.
लेकिन अल्लाह करम सी
एक मिनिट, हॅलो, ए थिल्ला मिली.
घर के कितने लोग आने वाले हैं, सबको दिन बोलो, सब दिन बोलो.
900 झाले.
लेकिन पानी की बोतल लाने का नहीं, जुम्मा पहुंचना कब? सुबह 8 बजे. लेकिन जुम्मा है, 12:30 के अंदर कार्यक्रम खत्म होना, क्योंकि नमाज को वापस आने का.